भालदारपुरा परिसरात हिंसाचार करणाऱ्या जमावानं अंधाराचा फायदा घेत महिलेच्या अब्रूवर हात टाकलाय. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला विवस्त्र करण्याचा प्रयत्न करून तिचा विनयभंग केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात गणेशपेठ पोलिसांनी जमावाविरुद्ध विरुद्ध गुन्हा दाखल केलाय, तर दुसरीकडे एका महिला केअरटेकरलाही जमावाने मारहाण केली आहे. तिने साम टीव्हीशी बोलताना आपली आपबीती सांगितली आहे.
मी होम पेशंट करायला आली होती ते हार्डे परे हार्डे पेशंटकडे. आजींचं करून निघते म्हटलं मी, तर त्या गेटपाशी मोमेडियन मुलं धावत आले आणि शिवीगाळ केली. तसंच मी आतून गेट लावलं, गेट लावलं त्यांनी गोटे मारले धडाधड आणि समोरून कॅमेरे तोडले, समोरून आम्ही लाईट्स बंद केले आणि तिथे लपून बसलो होतो. मग त्यांनी माझ्या गाडीवरती गणपतीचं चित्र पाहिलं आणि हे हिंदूचं आहे म्हणून त्यांनी गाडी पटकली, त्याच्यावरती गोटे गोट्यांनी मारलं आणि मग तिथे बाजूनी कार होती, कारला आग लावली त्यांनी आणि कारचा धुवा पूर्ण आतमध्ये आला आणि माझं पेशंट जळता जळता जीवहानी होण्यापेक्षा वाचलो आम्ही, चौघ जण होतो आतमध्ये.
तर नागपुरात महिला पोलिसाचा विनयभंग झाल्यानंतर वातावरण आता चांगलंच तापलंय. विरोधकांनी सरकारवर ताशेरे ओढले आहेत, तर पोलिसांवर हात उचलणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश गृह मंत्रालयाने दिले आहेत.
ज्यांनी कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्याविषयी वेगळं मत कोणाचं असायचं कारण नाही. शेवटी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे या भूमिकेचा आम्ही आहोत. त्यामुळे ज्यांनी कोणी पोलिसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.
जमावाने अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, त्यांची वर्दी खेचण्यात आली. या संदर्भातील तक्रारी देखील आता नोंद करण्यात आलेली आहे.
तसं कुठं काही घडलं असेल तर नक्कीच त्या बाबतीत खोलात जाण्याची जरूरत आहे. महिला कुठलीही असू द्या, वर्दीतली असू द्या, सामान्य असू द्या, गृहिणी असू द्या, मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे.
नागपूरला जी घटना घडली त्यानंतर तपासामध्ये आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग्समध्ये ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या अतिशय गंभीर आहेत आणि त्याचं गांभीर्य लक्षात घेता जे कोण दोषी आहेत त्या सगळ्यांवरती कठोर कारवाई केली जाईल. दोषींना अजिबात सोडलं जाणार नाही. पोलिसांवरती हात उचलायची हिंमत होत असेल तर पोलिसांचा धाक हा नक्कीच दाखवला जाईल, कायद्याचा धाक हा दाखवला जाईल आणि योग्य कायद्यारीत्याने त्यांच्यावरती कारवाईही केली जाईल.
तर आता एक धक्कादायक माहिती पुण्यातून समोर येते. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल आता उपस्थित होतोय, कारण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधील मुलींच्या वसतिगृहात चक्क दारूच्या बाटल्या आढळल्यात आणि सिगरेटची पाकिटं सुद्धा आढळली आहेत. एका विद्यार्थिनीने या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर संबंधित विद्यार्थिनीने प्रभारी कुलसचिव आणि कुल-, कुलगुरू यांना पत्र लिहून हा सर्व घटनाक्रम सांगितलाय. सगळ्यात महत्त्वाचं, मुलींच्या वसतिगृह गेटवर बायोमेट्रिक उपकरणं आहेत असं असतानाही एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू आणि इतर नशेच्या गोष्टी आत आल्याच कशा असा सवाल आता उपस्थित होतोय. तर पुण्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते. हिंजवडीत एका टेम्पो ट्रॅव्हलर्सच्या लागलेल्या आगीमध्ये चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झालाय. व्योमा ग्राफिक्स कंपनीचे एकूण बारा कर्मचारी या टेम्पोतून प्रवास करत होते. मात्र चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले. मात्र मागचं दार न उघडल्यानं चौघांचा होरपळून मृत्यू झाला. तर या सविस्तर बातम्यांनंतर राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया न्यूज पॉइंट ट्वेंटी मधून. राज ठाकरेंच्या मनसेची तेवीस मार्चला नवी रचना होणार आहे. औरंगजेब अन छावावरही पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. औरंगजेबची कबर म्हणजे पुढची अयोध्या आहे असं खळबळजनक विधान प्रकाश आंबेडकरांनी केलंय. तसंच औरंगजेबाच्या कबरीला निवडणुकीचा मुद्दा बनवायचा आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या निवडणुका भाजपाला जिंकायच्या आहेत असा मोठा दावाही आंबेडकरांनी केलाय. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांना दिलासा मिळालाय. आठ वर्षांपूर्वीच्या मारहाण प्रकरणी शिक्षेला उच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. नाशकात दोन हजार सतरा मध्ये एका आंदोलनादरम्यान बच्चू कडू यांनी पालिका आयुक्तांना शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी न्यायालयाने कडू यांना एक वर्षाची शिक्षा आणि पाच हजार रुपयांचा दंडही ठोठावला होता. गेल्या काही वर्षांपासून सुरू असलेल्या रशिया युक्रेन युद्धाचा अखेर शेवट होणार आहे. मंगळवारी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात तीन तास फोनवरून चर्चा झाली आहे. यानंतर पुतीन यांनी युक्रेनच्या ऊर्जा प्रतिष्ठानांवर तीस दिवसांसाठी हल्ले थांबवण्यास सहमती दर्शवली आहे. नागपूर शहरात अकरा ठिकाणी कर्फ्यू लावण्यात आलाय. या भागात दीडशे पेक्षा जास्त शाळा आजही बंद राहणार आहेत. मात्र शाळा बंद ठेवण्यासंदर्भात मेसेज पालकांना उशिरा मिळाला, त्यामुळे अनेक ठिकाणी विद्यार्थी शाळेत गेले, मात्र त्यांना घरी परतावं लागलंय. नागपुरात राड्यानंतर तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. नागपुरात एकूण अकरा ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. तसंच जागोजागी चोख बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय.
तर आता विरोधी पक्षनेतेपदाबद्दल बातमी समोर येते. विधान परिषदेसाठी संजय खोडकेंना उमेदवारी दिल्याने पक्षात नाराजी पसरलेली आहे. विधान परिषदेच्या एक जागेसाठी पक्षात अनेक जण इच्छुक होते, मात्र संजय खोडकेंच्या उमेदवारीमुळे एकाच घरात आता दोन आमदार कसे असा सवाल उपस्थित होतोय. संजय खोडकेंच्या पत्नी सुलभा खोडके या विधानसभेतील सदस्य आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुका ऑक्टोबर नंतरच होण्याची शक्यता आहे अशी सूत्रांची माहिती आहे. सुप्रीम कोर्टाने मे महिन्यात निकाल दिल्यानंतर तयारीसाठी वेळ लागणार आहे, त्यामुळे निवडणुका ऑक्टोबर नंतरच होणार आहेत. लवकरच पुण्याला दोन अतिरिक्त जिल्हाधिकारी मिळणार आहेत. विभागीय आयुक्तांकडून राज्य सरकारकडे हा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. मोठ्या जिल्ह्यांच्या प्रशासकीय कामकाजांचं विभाजन करण्याचा सरकारचा विचार आहे. या प्रस्तावानुसार बारामती आणि आंबेगावात अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचे पद निर्माण केलं जाण्याची शक्यता आहे. अटकेच्या भीतीने प्रशांत कोरटकर फरार झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत प्रशांत कोरटकरने आक्षेपार्ह विधानं केली होती. तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनाही धमकी दिली होती. त्याने जामिनासाठी अर्ज केला, मात्र कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला. त्यामुळे कोणत्याही क्षणी कोरटकरला अटक केली जाऊ शकते. आर्थिक वर्ष संपण्यास अवघे बारा दिवस उरले असून या दिवसात दोन हजार चार दोन हजार दोनशे चार कोटी रुपये वसूल करण्याचं टार्गेट महावितरणाने ठेवलंय. गैरसोय टाळण्यासाठी ग्राहकांनी थकबाकीसह चालू वीज बिल तातडीने भरण्याचं आवाहन महावितरणानं केलंय. वीज बिल वसुलीसाठी वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. नवी मुंबईत मुंबईतलं तिसरं विमानतळ उभारलं जात आहे. या विमानतळामुळे नवी मुंबई आणि परिसरातील प्रकल्पग्रस्तांना नव्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. नवी मुंबई विमानतळाच्या धावपट्टीवर नुकतंच विमानाची उड्डाण चाचणी देखील पार पडली. हे विमानतळ लवकरच कार्यरत होणार आहे. आजपासून अंगणवाड्या सकाळी आठला भरणार आहेत. राज्यात तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय, त्यामुळे अंगणवाडीच्या वेळेत सुद्धा बदल करण्यात आलाय. सकाळी साडेसात ते साडेदहा या वेळेत चिमुकल्यांना शैक्षणिक धड्यांसह नाश्ता, पोषण आहार मिळणार आहे. एकतीस मे पर्यंत हा नवा आदेश लागू राहील. त्यानंतर नऊ जून पासून पूर्वीचे वेळापत्रक लागू होणार. मुले शाळेत जाण्याआधी आता पालकांचीच परीक्षा होणार आहे. जून महिन्यात मुलांना प्रवेश मिळवण्यासाठी आता पालकांना एप्रिलपासूनच कसोटी पार करावी लागणार आहे. पहिली प्रवेशासाठी दोन चाचणी मेळावे होणार आहेत. त्यानंतर शाळा प्रवेशोत्सवामध्ये विद्यार्थ्यांचं शाळेत स्वागत केलं जाईल. सराफ बाजारात सोन्या चांदीच्या दरांनी आतापर्यंतचा नवा उच्चांक गाठलाय. चोवीस कॅरेट सोन्याचा दर दहा ग्रॅमसाठी नऊ हजार तीनशे रुपये झाला असून चांदीचा दर प्रति किलो एक लाख तीन हजार आठशे रुपये झालाय. हे दोन्ही दर जीएसटी सह असून रुपयांमधील आतापर्यंतचे सर्वोच्च दर आहेत.
कॅप्सूलमधून कॅप्सूलमधून बाहेर पडताच सुनीता विल्यम्स यांनी कॅमेराकडे पाहत स्मितहास्य करत हात हलवलाय आणि हाय म्हटलंय. नऊ महिन्यांच्या दीर्घ अंतराळ प्रवासानंतर पृथ्वीच्या वातावरणात परतण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता.
She, like her other crew members, now uh, will be assisted onto the mobility aid. Our next.
Sunita Williams यांचा बासष्ट तास नऊ मिनिटं स्पेसवॉक केलाय. अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून त्यांनी नवीन विक्रम केलाय. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमचं नऊशे तास संशोधन, एकशे पन्नासहून अधिक प्रयोग करण्यात आले आहेत. अंतराळवीरांचं स्वागत करण्यासाठी अमेरिकेच्या व्हाईट हाऊसकडून अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत वचन दिलं, वचन पूर्ण केलं असं लिहिलंय. अंतराळवीरांना घरी परत आणण्यासाठी नासाचे आणि स्पेस एक्सचे आभार आहेत. स्पेस एक्सचे संस्थापक इलॉन मस्क यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. या ऐतिहासिक क्षणांवर प्रतिक्रिया देताना त्यांनी लिहिलंय की क्रू नऊ टीमचा प्रवास यशस्वीपणे संपन्न झालाय. हे एक ऐतिहासिक मिशन ठरलंय अशी प्रतिक्रिया एलॉन मस्क यांनी दिली आहे. सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्याचा जल्लोष गुजरातमध्ये देखील साजरा करण्यात आलाय. गुजरातमधलं मेहसाणा हे सुनीता विल्यम्स यांचं मूळ गाव आहे. नऊ महिने अंतराळात अडकलेली आपली भारत की बेटी परत आल्यामुळे गावकऱ्यांना मोठा आनंद झालाय. गावकऱ्यांनी फटाके फोडत आणि मिठाई वाटत जल्लोष साजरा केलाय. तर आता बातमी समोर येते आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अठ्ठ्याण्णव दिवसांपासून फरार आहे. कृष्णा आंधळेकडे महत्त्वाचे पुरावे असल्याची शक्यता आहे, त्यामुळे तो सापडणं महत्त्वाचं असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. आंधळेला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी आता त्यांनी केलेली आहे.
अठ्ठ्याण्णव दिवसापासून हा कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. तो किती सराईत आहे, तो कुठं लपलेला आहे, त्याचं पकडणं किती महत्त्वाचं आहे, यावर पोलीस प्रशासन माझ्यापेक्षा जास्त, कुटुंबापेक्षा कुटुंबापेक्षा जास्त आणि गावापेक्षा जास्त ते त्याचा विचार करत असतील. आम्ही फक्त एकच म्हणतोय, त्याला लवकरात लवकर पकडा, जेरबंद करा आणि पुढील जे काही इन्व्हेस्टिगेशन राहिलेले आहेत ते करा आणि सगळ्यांना फाशी द्या, हे आमचं एक मत आहे.
यानंतर राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर मधून. एमपीएससीच्या उमेदवारांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विविध संवर्गातील एकूण तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. नागरी सेवा राज्यपात्रीत पूर्व परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला होणार आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना एक एप्रिलपासून टोलच्या दरवाढीचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. या महामार्गावर टोलच्या रकमेत तीन टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. तसंच फास्टॅग नसल्यास दुप्पट टोल भरावा लागणार आहे. राज्यातील हजारो शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना मुंबई हायकोर्टाकडून दिलासा मिळालाय. शिक्षकांच्या प्रस्तावावर जुन्या पेन्शनविषयी तीस सप्टेंबरपर्यंत निर्णय द्यावा असा आदेश हायकोर्टानं शिक्षण उपसंचालकांना दिलाय. पुण्यात महिला कारागृह पोलीस भरती आजपासून सुरू झाली आहे. या दरम्यान पोलिसांचा अकार्यक्षम व्यवस्थापन पाहायला मिळालंय. पहाटे रांगेत असलेल्या मुलींचे हाल होताना असल्याचा आरोप करण्यात आलाय. काही लोखंडी गेटचा दरवाजा मोडून मुली आत घुसल्या, त्यामुळे अनेक मुलींच्या पायाला दुखापत झाली आहे.
फक्त विद्यार्थी येतील आतमध्ये, भरती करता आलेले उमेदवार.
मुंबईकरांचा पाणी प्रश्न लवकरच सुटणार आहे, कारण पाणी टंचाई दूर करण्यासाठी राज्य सरकार मोठं पाऊल उचलतंय. अधिवेशन संपताच राज्य सरकार का या संदर्भात निविदा काढणार आहे. त्यासाठी महापालिका आयुक्तांना निर्देश दिले जाणार असल्याची ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तर आज आहे रंगपंचमी आणि रंगपंचमी निमित्त साताऱ्याच्या वाईमध्ये बगाड यात्रा पार पडते. बावधनची ही बगाड यात्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. होळी पौर्णिमेपासून बावधनच्या यात्रेला सुरुवात होते, तर रंगपंचमीच्या दिवशी बगाड भरतं. बगाड ओढण्यासाठी बारा बैलांची जोडी आहे. यंदा बगाडचा मान अजित ननावरे यांना मिळालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बावधनमध्ये बगाड यात्रेसाठी मोठी गर्दी दिसतीये. तर आता याची आपण दृश्य पाहतोय, बावधनमधल्या बगाड यात्रेची दृश्य पाहतोय. वाईच्या सातारा साताऱ्यामध्ये ही बगाड यात्रा भरली आहे. तर आता थेट जाऊयात वाईमध्ये आपले प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. तर सागर, काय सांगाल की बावधनमध्ये बगाड यात्रा भरलेली आहे, काय आताची परिस्थिती?
बावधान यात्रेचं काय महत्त्व आहे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर बावधान यात्रेला आता सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये बगाड यात्रा ही फेमस आहे. आपण जर बघितलं तर ही बगाड यात्रा काय आहे, काय असतं, काय वैशिष्ट्य आहे?
जशी यात्रा चालू झाली शेकडो वर्षापूर्वी तशी आजपर्यंत ही यात्रा कुठल्याही कसल्याही परिस्थितीत कधी हिला खंड पडलेला नाही. भारतातल्या दोनच यात्रा अशा आहेत की त्या विनाखंड झाल्यात, एक जगन्नाथपुरीची यात्रा आणि एक बावधनची यात्रा, की ह्या यात्रेंना कधीही खंड पडलेला नाही किंवा कधीही त्या का थांबलेल्या नाही आहेत. हिथं आमची आता एक देवाची वारी येतात, एक पाच ते सहा वारी येतात आणि त्यांनी घालून दिलेले हे पांढरीला नियम आहेत. पा म्हणजे पांढरीला म्हणजे आमच्या गावाला की लोकांच्या संरक्षणासाठी आमच्या रथात काळं दारू, सिगारेट, तंबाखू असलं कुठलंही व्यसन, चप्पल चालत नाही. ते आमच्या देवाला वर्ज्य आहे. म्हणून आमच्या गावात.
नक्कीच नक्कीच सागर, अशीच माहिती तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद. तर आताची आपण दृश्य पाहतोय बावधनच्या बगाड यात्रेची. काशीनाथाचं चांग भलं असं म्हणत आता ही बगाड यात्रेला सुरुवात झालेली आहे. साताऱ्याच्या वाईमध्ये ही बगाड यात्रा भरली. यानंतर पुन्हा वेगवान बातम्यांचा आढावा घेऊया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमधून. मरीन ड्राईव्हवर समुद्रात अनोळखी इसमाचा मृतदेह सापडलाय. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं हा मृतदेह काढण्यात आलाय. मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात अपमृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आज सकाळी हिंजवडी परिसरात टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग लागली आहे. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये बसलेल्या चार प्रवाशांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झालाय. जखमींची जखमींची चा-, चालकाची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोरुग्ण पत्नीने सेवानिवृत्त शिक्षक पतीची रात्री झोपेत दगडाने ठेचून हत्या केली आहे. लग्नानंतर अनेक वर्ष मूल होत नाही या रागातून ही हत्या करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच शिल्लेगाव पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली आहे. सिंधुदुर्गात मालवण तळाशीलमध्ये कालावल खाडीपत्रात अनधिकृत वाळू उत्खनन करणाऱ्या दोन होड्या ग्रामस्थांनी पकडल्यात. त्यानंतर त्या प्रशासनाच्या ताब्यात दिल्यात. तसंच त्यांच्यावर कोणतेही अधिकृत परवाने नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. वांद्रे रेक्लेमेशन परिसरातील ट्रान्झिट कॅम्पमधून दोनशे शहाऐंशी किलो गांजा जप्त करण्यात आलाय. सुमारे एकाहत्तर लाख रुपयांचा गांजा जप्त केलाय. मुंबई गुन्हे शाखेच्या कारवाईत हा गांजा जप्त करण्यात आलाय.